पुण्यातील एका परिसरामध्ये राहणारा एक ज्योतिषी आहे. ते लोकांच्या जन्मपत्रिका पाहून त्यांचं भविष्य सांगतो. त्यांच्या जीवनामध्ये काय अडचणी आहेत, त्या कशा दूर करता येतील, या अडचणी त्या लोकांना सांगत असतो. आणि त्याचं त्याच परिसरामध्ये एक ज्योतिषी कार्यालयसुद्धा आहे. मग आता काही जणांच्या जीवनामध्ये अडचणी असतात, कोणाला नोकरी लागत नाही, कोणाचं लग्न होत नाही, एखाद्याचं लग्न झालं तर त्या लग्नामध्ये त्यांचं नातं टिकत नाही, काहीतरी लफडे हे त्या गोष्टी चालूच राहतात. म्हणून काही जण अशा ज्योतिषींवर विश्वास ठेवून त्यांच्याकडे जातात. मग त्याच पद्धतीनं दुसऱ्या परिसरामध्ये राहणारी एका पंचवीस वर्षीय तरुणीला तिच्या मैत्रिणीकडून एक माहिती मिळाली की बाबा या परिसरामध्ये एक ज्योतिषी आहे, त्याचा गुण चांगल्या चांगल्या लोकांना येतोय. त्याला जन्मपत्रिका दाखवली की तो सगळंच भविष्य सांगतो आणि त्यांच्या जीवनातल्या अडचणी दूर करतो. अशी माहिती एका पंचवीस वर्ष तरुणीला, महिलेला मिळाली. मग ती तरुणी त्या ज्योतिषाकडे गेली आणि ज्योतिषाला ती पत्रिका दाखवली. पण मात्र ती पत्रिका तिची नसून तिच्या भावाची पत्रिका होती. तेव्हा त्या ज्योतिषानं ती पत्रिका पाहिली आणि त्या तरुणीला म्हणला की त्याच्यासाठी एक वनस्पती लागते, ती वनस्पती डोक्यावर ठेवून काही मंत्र म्हणावे लागतात आणि ते मंत्र म्हणल्या की मग जीवनातल्या सगळ्या काही अडचणी दूर होतात. असा ज्या ज्योतिषीनं त्या महिलेला सांगितलं आणि तो तिला त्याच कार्यालयाच्या आडबाजूला म्हणजे पडद्यामागं घेऊन गेला, एकांतात घेऊन गेला. पण मात्र त्या तरुणीला एकांतात जायला जरा विरोध केला, तिला संशय आला, तेव्हा तिनं तिथून निघून जायची तयारी केली. पण मात्र त्या ज्योतिषी भोंदूबाबाला थोडीसुद्धा दम निघली नाही. त्याने त्या पंचवीस वर्षीय महिलेला जवळ घेतलं, पकडलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली आहे ती आहे पुण्यातील सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि याच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये धनकवडी हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये अखिलेश राजगुरू नावाच्या एका ज्योतिषी भोंदूबाबाचं ज्योतिषी कार्यालयसुद्धा आहे. आणि याच कार्यालयामध्ये जन्मपत्रिका पाहून लोकांच्या समस्यांचं निराकरण केलं जातं, त्यांच्या समस्या दूर केल्या जातात. अशी माहिती एका पंचवीस वर्षीय महिलेला तिच्या मैत्रिणीनं दिली होती. म्हणून ती महिला या ज्योतिषाकडं तिच्या भावाची पत्रिका घेऊन गेली होती.
आता त्या तरुणीनं त्या भोंदूबाबाला पत्रिका दाखवली आणि सांगितलं की ही पत्रिका पाहून त्याच्या जीवनामध्ये काय अडचणी आहेत काय नाही तुम्ही सांगा. तेव्हा तो बाबा म्हणला की ह्या अडचणी दूर करायच्या असतील तर त्याच्यासाठी एक खास वनस्पती लागते, ती वनस्पती सध्या माझ्याकडे नाही आहे, पण मात्र वनस्पती आले की मी तुला कळवतो आणि मग तुम्ही त्या ठिकाणी या आणि तुमच्या समस्याचं निराकरण करा. ती तरुणी ठीक आहे म्हणली, काहीही म्हणली नाही, त्या ठिकाणाहून निघून गेली. तेव्हा तारीख होती बारा जुलै दोन हजार पंचवीसची. मग त्या ठिकाणाहून गेल्यानंतर त्या तरुणीला, त्या महिलेला त्या भोंदूबाबानं पुन्हा मॅसेज करून सांगितलं, फोन करून सांगितलं की वनस्पती आलेली आहे, तुम्ही आता पुन्हा एकदा या आणि आता त्या समस्या दूर करायचं काम करू. तेव्हा तारीख आली एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीसची. एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीसला त्या तरुणीला पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्या भोंदूबाबानं बोलवलं आणि सांगितलं वनस्पती आणलेली आहे, ती वनस्पती तुमच्या डोक्यावर ठेवून काही मंत्र म्हणले की मग त्या समस्या दूर होतील. पण मात्र तिची पत्रिका होती ती तिच्या भावाची होती आणि हिच्या डोक्यावर ती वनस्पती ठेवून त्याच्या समस्याचं निराकरण होणार होतं असं त्या भोंदूबाबानं त्या तरुणीला समजून सांगितलं होतं. पण मात्र तेच करत असताना थोडं आडबाजूला पडद्यामागं जावं लागेल, त्या ठिकाणी दुसरं तिसरं कोणी नसेल असं सुद्धा त्या भोंदूबाबानं त्या तरुणीला सांगितलं. तरुणी थोडी घाबरली, तिला संशय आला, ती त्याच्यासोबत त्या ठिकाणी गेली नाही. पण मात्र त्या ठिकाणी जात असताना, ती त्या ठिकाणाहून निघून जात असताना त्या भोंदूबाबानं त्या तरुणीला पकडलं, अशी घट्ट मिठी मारली आणि तिची पप्पी घेण्याचा प्रयत्न केला. पण मात्र त्या तरुणीनं त्याला जोरदार विरोध केला, धक्का दिला, त्या ठिकाणाहून थेट निघून गेली. आणि निघून गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या भावाला फोन करून सांगितलं आणि फोन करून सांगितल्यानंतर तिचा भाऊसुद्धा त्या ठिकाणी आला. त्या दोघा जणांनी जवळचं सहकारनगर पोलीस ठाणं गाठलं आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या आरोपी ज्योतिषीविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली. पोलिसांनी त्या ठे ठिकाणचं ते संपर्क कार्यालय गाठलं, त्या ज्योतिषाचं त्या ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्यांना फक्त याच तरुणीसोबत अशा पद्धतीनं केलं आहे का, का अजून कोणाकोणाला फसवलेलं आहे, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न हा सगळं चित्र पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.